चला, वहिनीचा लुक पाहून घ्या, उभ्या राहून दाखवा. हा लुक पाहून घ्या याचा, लय दिवसाबाद तुम्हाला चांगला.
तर आम्ही गेलो होतो वहिनीच्या माहेरी आणि तिथं पहिल्यांदा म्हणजे छोट्या वहिनी आणि मी डान्स केला. मला माहीतच नव्हतं माझ्या वहिनीला इतका सुंदर डान्स येतो म्हणून. तर चला, आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि लाईक करा.
न एवढ्या प्रेमानं तुझ्यासाठी तयारी केली, तू सुनीचं जरासं कौतुक कर, पदरानं दीट काढ.
तुमच्या मायच्या पदरानं काढावं लागते. नाही, सासूचे मायचे नाही निघत, सासूचे निघते आता ते लग्नाच्या.
आल्या.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, कारण भरपूर जणांना असं वाटते माझी छोटी वहिनी कुठं राहते, मी कुठं राहते, असं तसं भरपूर तुमचे प्रश्न असतात. तर माझ्या छोट्या वहिनी वेगळ्या राहत असतात, म्हणजे बाजूलाच राहतात. माझी आई खाली राहते आणि मी वर राहते. तर चला, आता आपण चाललो वहिनीच्या माहेरी.
आमच्या आईले एक गोष्ट कमी असली तर चालेल, पण चहाशिवाय गमत नाही.
जास्त आहे आपलं सगळं.
ते मनीषा कोरायला केस कोणाशी केले?
हवेनं झाले.
स्वराज सेठ हे बघा इथं आहे. हाय स्वराज.
अरे बाबा, पाऊस.
कपडे बाहेर आहेत, गहू बाहेर आहेत, पाणी येऊन आलं.
गुल्ली तो ड्रामा
ड्राम बांधलेला आहे मी कालच.
घरातून निघालो की माझ्या आईला चहाशिवाय म्हणजे घरातून निघतच नाही आणि आईला चहाची तलप आली होती. तर त्याच्यामुळे आम्ही एका ठिकाणी ॲटो थांबवला आणि इथं आईला चहा वगैरे दिला आणि चहा दिल्यानंतर आम्ही थेट पोहोचलेलो आहो वहिनीच्या माहेरी. तर आमच्या गावावरून म्हणजे जास्त दूर नाही आहे वहिनीचं माहेर, त्याच्यामुळे आम्ही ॲटोनं गेलो होतो आणि आम्हाला 4 वाजताच वहिनीने बोलावलं होतं. मस्त डान्स वगैरे तिथं प्रोग्राम होता. तर परंतु झालं असं की स्वरा शाळेत गेलेली होती आणि स्वराची एक्झाम आहे, पेपर सुरू आहे, त्याच्यामुळे तिला शाळेतून
आणि मामीचं घे व्हिडिओ पहिले. बा म्हणा, आज मामी एकच नंबर दिसली.
उशिरा आले ना, थोडी तयारी खराब झाली.
तयारी खराब झाली म्हणते.
काय ते म्हणतात.
शाळेतून आल्यानंतर आम्ही निघालो, म्हणजे 6 वाजता स्वरा आली आणि आम्ही 7 वाजता निघालो. तर 7:30 7:45 वाजता आम्ही तिथं पोहोचलो होतो. तर तिथलं पोहोचल्या पोहोचल्या आमचा स्वराज तर झोपलेला आहे, तुम्ही बघू शकता. माझा भाऊ पण माझ्यासोबत आला होता. तर आता इथं स्वराजला मी तर टाकून दिलेला आहे. तर वाढदिवस कोणाचा होता? तर वाढदिवस होता या छोट्याशा मुलाचा. तर हा कोण आहे? हा आहे माझ्या वहिनीचा भाचा, म्हणजे वहिनीच्या वहिनी त्या आहेत आणि तो भाचा आहे. तर याचा हा 1 वर्षाचा झालेला आहे. मागं मी याच्या म्हणजे बारशाचा सुद्धा ब्लॉग टाकलेला होता, जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला ठाऊकच असेल. तर आता इथं आम्ही पोहोचलो ना तेव्हा केक कटिंग, बड्डे वगैरे सर्व झाला होता. आणि वहिनी खूप म्हणजे त्यांचं डिसमूड झालं होतं की त्यांनी आम्हाला 4 वाजतापासून बोलावलं होतं, परंतु स्वराजची शाळा आणि एक्झाम सुरू असल्यामुळे आम्ही त्या वेळेवर जाऊ शकलो नाही. आणि आम्ही त्यांना कॉल करून सांगितलं की बाबा तुम्ही तुमचा वाढदिवस आटपून घ्या. आणि नंतर आम्ही गेलो तर वाढदिवस झालेला होता. तर त्याच्यामुळे आम्ही गेल्या गेल्या जे गिफ्ट होतं, खुर्ची वगैरे ती बाळाला दिलेली आहे. हळदी कुंकू वगैरे जे असते, वहिनीला साडी, त्यांच्या आईला वगैरे साडी, जे देवाणघेवाण असते ना ते सर्व पूर्ण केलं सगळ्यात अगोदर. आणि ते झाल्यानंतर आता इथं जेवणाचा कार्यक्रम होता. तर वहिनीचं गाव असं छोट्याशा खेड्यामध्ये आहे आणि खेड्यामध्ये लाईट वगैरे आणि राहणीमान वगैरे असंच असते, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीनुसार राहत असते, परंतु आपण ॲडजस्ट कुठंही झालं पाहिजे. आणि मी तर कुठंही ॲडजस्ट होते, मला कुठंही नाही तुम्ही, मी कुठंही ॲडजस्ट होते, कारण मी प्रत्येक परिस्थितीतून निघालेली आहे त्याच्यामुळे. तर आता इथं आम्ही मस्तपैकी जेवण करायला बसलेलो आहोत. तर इथं वहिनी वाळण वगैरे करत होती आणि वहिनीला खूप म्हणजे खूप आनंद झाला होता. आणि साहजिक आहे, माहेरकडचे लोक येतात तर भरपूर आनंद होतो.
एवढ्या प्रेमानं तुझ्यासाठी तयारी केली, तू सुनीचं जरासं कौतुक कर, पदरानं दीट काढ.
गिट गिट नाही झाली
तुमच्या मायच्या पदरात काढावं लागते नाही, सासूचे मायचे नाही निघत, सासूचे निघते आता.
गिट झालीच नाही ना मला.
ते लग्नाच्या
आल्या आल्या काय म्हणतात ते, मी किती चांगली तयारी केली ती खराब झाली.
झाली आता खराब गेलो.
जाऊ दे बाई, नवीन नवरीत दिसून आली, तेवढी तर तारीफ करणं बंद आहे की नाही.
बड्डेच्या पोराची तयारी नाही, तुमच्या सुनीचीच तयारी होती सगळी चांगली.
मग मी पहिले ते डेकोरेशन करू लागलो, अर्ध हिनं केलं अर्ध म्या केलं.
तेले तसंही लय कामाची घाई असते.
कामाची घाई म्हणजे बापा सगळं झालंच पाहिजे, पण फळं आधीच असते.
मध्ये झालं.
फळं आधीच असते.
तर वहिनी खरंच खूप सुंदर दिसत होत्या. आईला मी म्हटलं तुझ्या सुनीची थोडीशी नजर काढ. आणि इथं आता सुरू झालेला आहे डान्स प्रोग्राम. तर इथं सगळ्यात पहिले पाटलाचा पहिलं गाडा हे सॉन्ग लागलेलं होतं आणि वहिनी लाजत होत्या, कधी डान्स करत होत्या. त्यांना असं वाटत होते माझी सासूबाई काही बोलणार काय, म्हणजे सासूबाईचा धाक त्यांना होता, त्याच्यामुळे कधी त्या डान्स करत होत्या, कधी मागं जात होत्या. आणि पहिल्यांदा म्हणजे वहिनीच्या गावात जाऊन डान्स वगैरे केला, लाजही वाटत होती, परंतु it's okay. आता सर्व काही कॅज्युअल नॉर्मल झालेलं आहे आणि महिला आणि पुरुष समान हक्क आहे, त्याच्यामुळे नो टेन्शन. मी तर भरपूर डान्स केला आणि वहिनीला पण मी भरपूर डान्स करायला लावलेला आहे. तर सर्वजण तिथं सांगत होते की माझ्या वहिनीनं खूप छान असा डान्स केलेला आहे. आणि नंतर मग माझा दादा गेला तेव्हा तिने डान्स करणे बंद करून टाकला होता, परंतु मी त्यांना फोर्स केला आणि एक डान्स करायला लावला. तर इथं वहिनीने थोडासा ब्रेक घेतला आणि पुन्हा माझ्यासोबत ठुमके ठुमके मारलेले आहेत आणि यावेळेस डान्स मी शिकवला होता. तर वहिनी खरंच खूप सुंदर दिसत होत्या. आईला मी म्हटलं तुझ्या सुनीची थोडीशी नजर काढ. आणि इथं आता सुरू झालेला आहे डान्स प्रोग्राम. तर इथं सगळ्यात पहिले पाटलाचा पहिलं गाडा हे सॉन्ग लागलेलं होतं आणि वहिनी लाजत होत्या, कधी डान्स करत होत्या. त्यांना असं वाटत होते माझी सासूबाई काही बोलणार काय, म्हणजे सासूबाईचा धाक त्यांना होता, त्याच्यामुळे कधी त्या डान्स करत होत्या, कधी मागं जात होत्या. आणि पहिल्यांदा म्हणजे वहिनीच्या गावात जाऊन डान्स वगैरे केला, लाजही वाटत होती, परंतु it's okay. आता सर्व काही कॅज्युअल नॉर्मल झालेलं आहे आणि महिला आणि पुरुष समान हक्क आहे, त्याच्यामुळे नो टेन्शन. मी तर भरपूर डान्स केला आणि वहिनीला पण मी भरपूर डान्स करायला लावलेला आहे. तर सर्वजण तिथं सांगत होते की माझ्या वहिनीनं खूप छान असा डान्स केलेला आहे. आणि नंतर मग माझा दादा गेला तेव्हा तिने डान्स करणे बंद करून टाकला होता, परंतु मी त्यांना फोर्स केला आणि एक डान्स करायला लावला. तर इथं वहिनीने थोडासा ब्रेक घेतला आणि पुन्हा माझ्यासोबत ठुमके ठुमके मारलेले आहेत आणि यावेळेस डान्स मी शिकवला होता.
तर खरंच आमच्या वहिनी पण कलाकार आहे, म्हणजे स्वयंपाकापासून घरातले क्लिनिंगपासून सर्व सर्व एकदम मस्त काम आहे त्यांचं. आणि डान्स आम्हाला असं वाटलं नव्हतं की त्यांना डान्स येतो आणि पहिल्यांदा आम्ही त्यांचा डान्स बघितला. माझ्या आईने पण त्यांना फोर्स केला, मी पण फोर्स केला, त्याच्यामुळे त्यांनी डान्स केला. नाही तर आजपर्यंत त्यांनी कधीच गणपती देवीमध्ये डान्स केला नाही. पण इथून पुढं आता त्यांना आम्ही डान्स करायला लावणार आहोत, कारण आता आम्हाला समजलेलं आहे की आमच्या घरात जशी सून पाहिजे तशीच आहे. मोठीला पण डान्स येतो, हिला पण डान्स येतो, तर आता टेन्शन नाही. या गणपती देवीमध्ये वहिनीला भरपूर आपल्याला नाचवायचं आहे. तर वहिनीचा डान्स कसा वाटला ते नक्कीच सांगा.
आणि मग पुन्हा एकदा एक गाणं लागलं होतं, हे बघून तुम्हाला कळलंच असणार आहे गाणं कोणतं लागलं होतं. तर गाणं लागलं होतं कचकच कांदा कापताना बोटं सुरीतून वाचवले आणि मी शिकवला माझ्या वहिनीला डान्स.
तर इथं जे गाणं लागत होतं त्या तालावर आम्ही नाचत होतो. तर इथं आता कचकच कांदा कापताना बोटं सुरीतून वाचवले ते गाणं लागलेलं होतं. मग वहिनी म्हणे मला येत नाही येत नाही. तर मी म्हटलं टेन्शन घेऊ नका, मी आहे तर टेन्शन कशाला घेता. तर म्हणे तुम्ही रोज रील्स काढता, व्हिडिओ काढता, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस असतात. मी म्हटलं घाबरू नका. तर वहिनीची वहिनी आणि मी आम्ही डान्स करत होतो. वहिनीसुद्धा अधूनमधून येत होत्या, ब्रेक घेत होत्या, कारण त्यांना असं वाटत होतं नवरा बघणार मग घरी गेल्यावर बोलणार. मी म्हटलं टेन्शन नका घेऊ, आम्ही सर्व डान्स करतो. आणि नंदेसमोर सासूसमोर डान्स करायची त्यांना लाज पण वाटत होती की सासू काही म्हणतील का. मग मी आईला सांगितलं अगं तिला म्हण थोडंसं डान्स कर म्हणून, तिला पण एन्जॉय वगैरे करू दे. मग शेवटी हा जो डान्स होता ना हा सर्वांचा होता, म्हणजे वहिनीची आई बहिणी सर्वांना ओढताड चालू होतं, म्हणजे वहिनीच्या वहिनी ओढताड करत होत्या. परंतु कसं आहे, इवाई जवायाचं गाव असतं आहे असं म्हणतात ना, त्याच्यामुळे कोणत्याच इनबाईने डान्स केला नाही, फक्त ॲक्शन करत होत्या करायची, पण कोणीच डान्स करत नव्हतं. हे बघा, कोणी त्यांना ओढत होतं त्या रिटर्न जात होत्या, कोणी त्यांना ओढत होतं त्या रिटर्न जात होत्या, अशी त्यांची फॉर्मॅलिटी चालू होती. परंतु आम्ही ननद भावजाई काही कोणाची ऐकत नव्हतो. आम्ही बेधुंद नाचलो, भरपूर भरपूर चान्स मारून घेतला, कारण असा चान्स पे डान्स पहिल्यांदाच झालेला आहे. पहिल्यांदाच अशी वेळ आलेली आहे की आमच्या छोट्या वहिनीने डान्स केलेला आहे आणि ते बघून म्हणजे खरंच खूप म्हणजे खूप नवल वाटलं आणि चांगलंही वाटलं, कारण आता काही एवढं बंधने हे ते राहिलेली नाही आहे. प्रत्येकाला आपलं स्वातंत्र्य जगण्याचा अधिकार आहे आणि आम्ही आमच्या घरातल्या सुनीला कोणत्याच प्रकारचे बंधनं लादत नाही आणि टाकणार पण नाही आहे. तर तुम्हाला हा डान्स कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. डान्स आटोपल्यानंतर वेळ आलेली होती फोटो आणि रील्सची, परंतु इथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे फोटो काढले पण व्हिडिओ रील्स काढणं जमत नव्हत्या, म्हणून फक्त मी असा व्हिडिओ घेऊन घेतलेला आहे.
आम्ही निघण्याची घाई होती आणि माझी आई आहे चायला वरती, तिच्या सुनीला माहिती होतं म्हणून तिची सून बसलेली आहे इथं चहा करायला. आणि तुम्ही बघू शकता इथं सुरू आहे चहा. तर वहिनीला मी उभं राहायला लावलं आणि त्यांचा लुक दाखवायला सांगितलेला आहे. तर हा लुक तुम्हाला कसा वाटला ते मात्र नक्कीच सांगा.
आणि फायनली आता सर्व इथं आटोपलेलं आहे आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वहिनी पण आम्हाला सोडायला आलेले आहे. आम्ही थांबू शकलो नाही कारण दुसऱ्या दिवशी स्वराचे पेपर होते. Bye bye.